गायकवाड यांचं वाढदिवस आहे आणि त्यांचं वाढदिवस या ठिकाणी आज मानसरोवर चौकामध्ये करण्यात आला आहे, ते पण अगदी साध्यापणाने. आता या ठिकाणी कोरोनाचं संकट चालू आहे संपूर्ण देशात, याच्यामुळे त्यांनी एकदम अगदी साध्यापणाने आपलं वाढदिवस म्हणजे करण्याचं कालच त्यांनी म्हणजे सांगितलं होतं आम्हाला की या ठिकाणी आता मी भर चौकामध्ये माझा वाढदिवस साजरा करणार आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी आता शैलेशजी गायकवाड आहेत, आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलू. गायकवाड साहेब, आपण काय म्हणाल, आज तुमचा वाढदिवस आहे आणि आपण किती वर्षाचे झाले आहात?
<laughs> सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मी आज अडतीस वर्षात झालो आहे. <clears throat> सगळ्यात प्रथम मी माझ्या आईबाबा, ज्यांच्यामुळं आज मी इथं आहे आणि जे काही महापुरुष आहेत ह्या भारतातले, त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझे मित्र कैलास म्हात्रे असतील, दीपक असतील, सुशांत हजारे असतील, समीर असतील, रणजित असेल, सगळे जेवढी काही माझे मित्र कंपनी आहेत त्यांच्यामुळे मी आज मी या ठिकाणी आहे. त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज माझा मी बड्डे एक साधेपणाने माननीय पंतप्रधानांनी जे काही नियमावली पूर्ण देशभरात कोरोनाच्या अटीचे जे काही लागू केलेले आहेत त्याच्यामुळे अतिशय साध्या पद्धतीने हा बड्डे मी साजरा करत आहे. ते पण माझ्या मित्रांच्या आग्रहा खातीर हा बड्डे साजरा करत आहे.
काय म्हणजे आपल्या मित्रांनी म्हणजे आपल्याला काय आग्रह केला? आज जी तुम्ही शर्ट घातली आहे ती म्हणजे एकदम न्यू शर्ट आहे आणि याची म्हणजे काय तयारी होती तुमची, काय म्हणजे नेमकं कसं वाटतं तुम्हाला?
शर्ट रोजच न्यू असते, त्यात काही वादच नाही आहे.
नाही,
फक्त माझ्या मित्रांनी एवढंच सांगितलं का आपण छोटेखानी एक प्रोग्राम करू, जेणेकरून एक समाजात मेसेज जायला पाहिजे.
ओके.
हल्लीचं ट्रेड जे आहे ते मोठे मोठे फटाके, मोठा मोठं प्रदूषण वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी चालतात, बराचसा काही खर्च चालतो, बऱ्याचशा काही गोष्टींचा अनाहतपणे खर्च होतात. तर मला एवढंच मेसेज द्यायचा आहे ह्या अशा निमित्ताने का तुम्ही हा सगळा जो काही खर्च आहे ना तो टाळा. त्याच गोष्टीचा, त्याच खर्चाचा जर काही कोणाला गरिबांना काही अन्न वाटप, धान्य वाटप अथवा अजून काही कुठं सेवाभावी संस्था असतील, या कोरोनाच्या काळामध्ये खूप गरिबांचे हाल झाले आहेत, त्यांना कुठं राशन वाटप कुठं काही जर केलं तर त्याचा उपयोग तिथं होईल, असं मला या माझ्या बड्डेच्या माध्यमातून करायचं आहे आणि सांगायचं आहे. फक्त मी सांगत नाही, मी केलेलं सुद्धा आहे. म्हणून आज ही लोकं माझी जी काही जीवाभावाची माझ्या आजूबाजूला आहेत ते माझ्या जीवाभावाची लोकं आहेत, तेच तुम्हाला सांगतील मी काय करतो आणि काय नाही करत.
आता या ठिकाणी आपल्यासोबत कैलासजी म्हात्रे साहेब आहेत, भिवंडी शहराचे समाजसेवक, आपण त्यांच्याशी पण एक संवाद साधू.
समस्या
साहेब, काय म्हणाल आपण, आज गायकवाड साहेबांचा वाढदिवस आहे, ते अडतीस वर्षाचे झाले आहेत, काय म्हणाल आपण?
बोला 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 सर, दोन शब्द बोला. ये ना सुशांत, ये ना इकडे बाळा, सुशांत ये ना इकडे, रणजित ये ना पुढे बाळा.
गायकवाड साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्याच्याबद्दल त्यांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
बस एवढंच.
Raj दोन मिनिटात पोहोचतोय, धामण नाक्यावर आहे.
ठिकाणी माजी सरपंच साईनाथ पाटील सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा दोन शब्द बोलू.
राजा ये ना, राजा ये ना.
साहेब, काय म्हणाल?
बोला बोला डायरेक्ट.
आपले ॲडव्होकेट शैलेश गायकवाड, आज त्यांचा अडतीसवा वाढदिवस आहे. त्यांना लाख लाख मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि आता या ठिकाणी त्यांचे मित्रसुद्धा आहेत, अनेक मित्र आहेत.
शैलेश गायकवाड हे आमचे चांगले मित्र आहेत. अ, शाळेपासून ते कॉलेजपर्यंत चांगले मित्र आहेत आणि त्यांनी चांगलं कार्य केलेले आहेत. त्यानिमित्तानं आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यामुळे आम्ही त्यांना भेटायला आणि अ, शुभकामना द्यायला आलो.